Hello guys, welcome to my new blog. तो कैसे हो? उम्मीद करता हूँ कि अच्छे होंगे. तो गाईस, आम्ही सगळेजण पार्किंगमध्ये बसलो होतो. मग म्हणलं चला जाऊया पाणीपुरी खायला. मग काय, आम्ही गाडी काढलो. यो बघा, ह्याला गाडी तर येत नाही, बळच ॲक्शन मारत बसलं होतं. तर आम्ही सगळेजण गाडी काढलं, आता निघालो आहे मालवडीकडं. तर बघू शकता गाईस, आता आम्ही चाललो आहे, तुम्ही बघू शकता. हा बघा, माझा मित्र पण आहे मागं गाडीने, ते दुसऱ्या गाडीवर आहे, आम्ही तिघे एका गाडीवर आहे. तर आता बघा, आलो आहे आता कट्ट्याच्या आपाशी, कॅनल रोडला आहे. आता चाललो आहे. हा बघा, डोरेमॉन कसं करते, याला आमच्या मित्राचे नावच पाडले डोरेमॉन. तर गाईस बघू शकता, आता आले आम्ही सह्याद्री शाळापाशी, मालवडीत आलो आहे आता. आता चाललो आहे मालवडीत नाही का, पाणीपुरी विणीपुरी खायचं सगळेजण. तर गाईस बघू शकता तुम्ही, आता आम्ही मालवडीत पोहोचलो आहे. इथं बघू शकता भाजी मार्केटपाशी आहे. तर गाईस चाललो आहे आम्ही आता मालवडीत. हे बघा, माझा मित्र कसं पुढे पुढे चालले साईन मारत. आता आलो आम्ही पाणीपुरीवाल्यापाशी, थांबलो आता इथं पाणीपुरीवाल्यापाशी, उतरलो गाडीवरनं सगळेजण सगळेजण. हे बघा, हे पण ब्लॉग बनवायला लागलाय ॲक्स मारते. दोघांची कधी ना कधी भांडणं चालूच असते. मग काही आलं आता पाणीपुरीवाल्यापाशी, सगळेजण बसले आता इथं. बसल्यानंतर आता बघू शकता गाईस तुम्ही, बसले आता आम्ही सगळेजण इथं बसलो आम्ही सगळेजण. मग बघू शकता गाईस, मग पाणीपुरीवाले आलं, सगळ्यांनी ऑर्डर द्यायला लागले कोणाला काय पाहिजे. मग ऑर्डर दिले सगळेजणांनी. बघू शकता बनायला लागले आता, सगळ्यांना काय पाहिजे, ज्यांना जे पाहिजे त्यांना ते भेटन आता इथं. मग काही घेतलं सगळ्यांनी ऑर्डर. मग आलं बघा, ह्या दोघांचे पाणीपुरी आलं, आता बाकींचं राहिले. तर गाईस आमचं पण आता आलं आहे. आता बघू शकतो तुम्ही, सगळ्यांचं ऑर्डर आलं, सगळे खायला लागले. आम्ही रागरापुरी ऑर्डर केलं ते, ह्यांनी पाणीपुरी. मग काय आमचं खाऊन बिऊन झालं सगळेजण. मग काय आता गुरुधनी पेमेंट केलं. मग काय पेमेंट वेमेंट झाल्यानंतर आम्ही घेतलं सुक्कपुरी. सुक्कपुरी घेतल्यानंतर खाऊन बिऊन आता निघालो गाडकर. मग गाईस ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आमचं छोटंसं ब्लॉग, तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर गाईस भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.